विद्यावाणी कम्युनिटी रेडिओ केंद्र प्रस्तुत करत आहे कार्यक्रम मालिका ओवी गाऊ विज्ञानाची. लेखक डॉक्टर Pandit Vidyasagar. अभिवाचन आणि संकल्पना विस्तार करत आहेत डॉक्टर दीप्ती सिधये.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर दीप्ती सिधये. मी विज्ञान शिकवते आणि विज्ञान प्रसाराचं कामही करते. या विज्ञान प्रसाराच्या अंतर्गत आपण विद्यावाणीवर एक अनोखा कार्यक्रम करत आहोत. SRTM युनिव्हर्सिटीचे माजी कुलगुरू आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील माजी प्राध्यापक डॉक्टर Pandit Vidyasagar यांनी लिहिलेल्या ओवी गाऊ विज्ञानाची या पुस्तकाचा आस्वाद आपण घेणार आहोत. या पुस्तकात सरांनी ओवीच्या स्वरूपात विज्ञानाच्या संकल्पना समजावल्या आहेत. ovi gau vidnyanachi या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकणार आहोत रॉबर्ट कॉख यांच्याविषयी. त्यांचा कार्यकाळ होता इसवी सन 1843 ते इसवी सन 1910. सुरुवातीला ऐकूयात काही ओव्या. जीवाणू अति लहान, दिसोन येती विना साधन, मानवास हे ज्ञान नव्हते गत शतकात. मनुष्य रोगाने ग्रासिले, कारण नाही सापडले, पिशाच्चाने पछाडिले, ऐसी मान्यता होती पै. रॉबर्ट कॉखने संबंध शोधिला, जीवाणूंचा परिणाम जाणला, त्यान्वये अन्वयार्थ लावला कैक रोगांचा. जीवाणू शरीरी प्रवेश करीती, अवयवांते ग्रासिती, त्यांची मग लक्षणे दिसती मानवाच्या देहात. जीवाणूंची होता लागण, कॉलरा मलेरिया प्लेगची दिसती लक्षण, नेत्ररोग निद्रादोष जाण याद्वारे उद्भवती. रोगांची बाधा झाली असता त्याचा संबंध पिशाच्च बाधांशी लावण्याची परंपरा जुन्या काळात रूढ होती. कुठल्याही रोगाचे कारण सापडले नाही तर ती पिशाच्च बाधाच असली पाहिजे अशी लोकांची ठाम धारणा असे. जीवाणू आणि रोग यांचा निश्चित संबंध प्रस्थापित करणे त्यामुळेच आवश्यक होते.
रॉबर्ट कॉख या शास्त्रज्ञाने अशा प्रकारच्या संशोधनाला चालना दिली. रॉबर्ट कॉख यांना जीवाणूशास्त्रांचे जनक मानले जाते. जीवाणूंची लागण झाल्यानंतर कॉलरा, मलेरिया, प्लेग या रोगांची लक्षणे दिसू लागतात हे त्यांनी दाखवून दिले. त्यांच्यामुळे जीवाणू हेच रोगाचे कारण आहे याची खात्री पटली. ही खात्री पटवण्यासाठी त्यांनी रोगकारक जीवाणू हा रोगप्रभावित व्यक्तींमध्ये आढळतो, निरोगी व्यक्तींमध्ये तो आढळत नाही हे दाखवून दिले. या संशोधनाचा परिणाम असा झाला की रोगांकडे बघण्याचा सर्वसामान्य माणसांचा दृष्टिकोन बदलला. नेत्ररोग त्याचप्रमाणे निद्रानाश यांची कारणेही जीवाणूंच्या प्रादुर्भावात आढळतात हे त्यांनी दाखवून दिले. हा संबंध प्रस्थापित झाल्यामुळे रोग निवारणासाठी उपाय शोधणे शक्य झाले. जीवाणूंची लागण न होण्यासाठी कोणती काळजी घेता येईल यावर विचार सुरू झाला. त्याचप्रमाणे या रोगाच्या प्रसारास कारणीभूत असणाऱ्या घटकांचा शोध घेणे शक्य झाले. प्लेगचा प्रसार पिसवांमुळे होतो आणि या पिसवांची वाढ उंदराच्या शरीरावर होते हे समजून आले. उंदीर मेल्यावर पिसवा दुसरा यजमान शोधतात, त्यामुळे प्लेगची साथ फैलावू नये यासाठी कोणते उपाय आवश्यक आहेत याचा शोध घेतला गेला. रॉबर्ट कॉखचे हे योगदान मानवी जीवनास अनेक दृष्टींनी हितकारक ठरले. लुई पाश्चर या शास्त्रज्ञाव्यतिरिक्त या विषयात त्यांचे भरीव योगदान आहे. गायींमध्ये अँथ्रॅक्स या रोगाची लागण जीवाणूंमुळे होते हे डावी या शास्त्रज्ञाने दाखवून दिले. कॉख यांनी या रोगाचा सखोल अभ्यास करून या रोगाला कारणीभूत असणारा जीवाणू रक्तामधून अलग केला. त्या जीवाणूची वाढ कृत्रिमरित्या करण्याची पद्धत त्यांनी शोधली. हे जीवाणू सजीवांपासून अलग झाल्यानंतर फार काळ जिवंत राहत नाहीत, परंतु हे जीवाणू स्वतःभोवती कोश बनवून मातीमध्ये सहजपणे जिवंत राहतात. त्यावरून अँथ्रॅक्स रोगाचा प्रादुर्भाव अचानक होण्यामागचे कारण त्यांनी शोधले. जीवाणूंची वाढ प्रयोगशाळेत यशस्वीरित्या करण्यासाठी त्यांनी नवीन तंत्र विकसित केले. या कृत्रिमरित्या वाढवलेल्या जीवाणूंच्या अनेक पिढ्या त्यांनी जोपासल्या. अनेक पिढ्यांनंतरही या जीवाणूंमध्ये रोग निर्माण करण्याची क्षमता कायम राहते हे त्यांनी दाखवून दिले. अशा जीवाणूंना प्राण्यांच्या शरीरात सोडल्यास त्यांची तेथे वाढ होऊन ते पुन्हा परत मिळवता येतात हेही त्यांनी दाखवून दिले. जीवाणूंची वाढ करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या पेट्री डिशचा शोध त्यांच्याच प्रयोगशाळेत लागला. या पेट्री डिशचा वापर करून त्यांनी क्षयरोगाला कारणीभूत ठरणारा जीवाणू मायक्रोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिसचा शोध लावला. त्या काळी 7 पैकी एका माणसाचा मृत्यू हा क्षयरोगामुळे म्हणजेच ट्युबरक्युलोसिसमुळे होत असे. त्यांनी इजिप्तमध्ये जाऊन कॉलरा रोगावरही संशोधन केले. त्या रोगाला कारणीभूत ठरणारा जीवाणू त्यांनी शोधला.
सुरुवातीच्या काळात फ्रान्स आणि प्रशिया या देशांमध्ये झालेल्या युद्धात त्यांनी भाग घेतला. त्यानंतर त्यांनी आपला वैद्यकीय व्यवसाय अत्यंत तुटपुंजी साधने उपलब्ध असतानाही सुरू ठेवला. परंतु केवळ वैद्यकीय व्यवसाय न करता संशोधन करून मानवजातीला क्षयरोगासारख्या दुर्धर आजारातून सोडवण्यासाठी त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यांच्या या कार्यामुळे त्यांना 1905 साली नोबेल पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. श्रोते हो, ovi gau विज्ञानाची या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकलत रॉबर्ट कॉख यांच्याविषयी. ओवी गायन आणि सादरीकरण केलं होतं डॉक्टर दीप्ती सिधये यांनी. धन्यवाद.